यानंतरची बातमी आहे Murlidhar Mohol यांच्या संदर्भात. Murlidhar Mohol हे शक्ती प्रदर्शन करत आज उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. मुख्यमंत्र्यांसह दोन्ही उपमुख्यमंत्री यावेळी उपस्थित राहणार आहेत. पुण्यामध्ये आज राजकीय धुमशान पाहायला मिळणार आहेत. महायुतीचे उमेदवार Murlidhar Mohol हे आज शक्ती प्रदर्शन करत आपला उमेदवारी अर्ज भरणार आहेत. यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तसेच उपमुख्यमंत्री अजित पवार हे देखील उपस्थित असणार आहेत. पुण्यातील डेक्कन परिसरामध्ये महायुतीची भव्य सभा आयोजित करण्यात आलेली आहे. तर दुसरीकडे राशपचा जाहीरनामा देखील आज पुण्यामध्ये जाहीर होतोय. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी रोहन कदम आपल्याशी जोडले गेलेले आहेत. रोहन, Murlidhar Mohol हे आज आपला उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत, अधिकची माहिती.
नक्कीच ज्यांनी खरं तर Murlidhar Mohol यांच्या घरामध्ये त्यांचं औक्षण करून जे आहे ते आता Murlidhar Mohol भव्य अशा पदयात्रेसाठी निघालेले आहेत. तत्पूर्वी Murlidhar Mohol हे पुण्याचं ग्रामदैवत कसबा गणपतीच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी सध्या गेलेले पाहायला मिळत आहेत आणि त्यानंतर ग्रामदैवत असणारे तांबडी जोगेश्वरीचं दर्शन ते घेतील आणि थेट कोथरूडमधल्या शिवाजी पुतळ्यापासून त्यांची पदयात्रा जी आहे ती पदयात्रा सुरू होणार आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून जी पदयात्रा निघेल ती थेट डेक्कनच्या छत्रपती संभाजी महाराजांच्या पुतळ्यापर्यंत येणार आहे आणि तिथे जे आहे ते Murlidhar Mohol यांच्यासाठी मोठी सभा जी आहे ती सभा पार पडणार आहे. यामध्ये उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार, मंत्री उदय सामंत, रामदास आठवले हे सगळे मान्यवर जे आहेत ते या सगळ्या सभेसाठी पुण्यामध्ये आज उपस्थित असणार आहेत. स्वतः उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जे आहेत ते नळ स्टॉप पासून डेक्कन पर्यंत जे आहे ती पदयात्रेमध्ये सहभागी Murlidhar Mohol यांच्यासाठी होणार आहेत आणि यानंतर भव्य अशी सभा जी आहे ती डेक्कनच्या खंडोजी बाबा चौकामध्ये जी आहे ती पार पडणार आहे आणि ही सभा संपल्यानंतर जे आहे ते Murlidhar Mohol त्यांचा उमेदवारी अर्ज जो आहे तो विभागीय आयुक्तांच्या कार्यालयामध्ये जात भरणार आहेत आणि त्यानंतर जे आहे ते खऱ्या प्रचाराला मोठ्या प्रमाणामध्ये पुण्यामध्ये सुरुवात होताना पाहायला मिळणार आहे.
जी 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 रोहन, पुढच्याही बातमीसाठी तुमच्याकडून माहिती अपेक्षित आहे, असे जोडलेले रहा.
जान्हवी.